नमस्ते, माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तांदळाच्या पिठाच्या नळ्या बनवते आहे, अगदी बाजारात भेटतात तशा.
मी इथे
तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी घेतलं, धुवून स्वच्छ हे सुकवून घेतलं आणि दळून आणलंय. तर पहिले पीठ चाळून घ्यायचं.
मी
ते पीठ चाळून घेतलंय, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय, कमीच घालायचंय.
आणि मीठ
इथे मी पापडखार घालते, हा छोटा चमचा आहे आणि एकदम सपाट असा भरून घेतला आहे मी, जास्तही नाही घालायचं आहे पापडखार, त्याच्यामुळे मीठ कमी घालायचं. पापडखारमध्ये पण मीठ असतं, खारट असतं ना. आता मी हे मिक्स करून घेते व्यवस्थित असं. मी इथे मीठ घातलं, पापडखार घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे साधं आपलं पाणी आहे, नॉर्मल गरम वगैरे केलेलं नाही आहे किंवा थंड पाणी पण नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे थोडं थोडं पाणी घातलं आणि पीठ इथे मळून घेतलंय.
अजून
चार ते पाच मिनिटं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. मी इथे पाच ते सहा मिनिटं पीठ मळून घेतलंय चांगलं व्यवस्थित असं. त्याचे मी तीन भाग करून घेते. इथे आता आपल्याला हे रंगीबेरंगी असं बनवायचं आहे. तुम्हाला रंगाचा वापर करायचा असेल रंगाचा करू शकतात किंवा असे सफेद बनवले तरीही चालेल. मी आता ते बीटचा वापर करणार आहे. बीटचा रस काढून घेतलाय आणि तो घालून घेतलाय आणि मळून घेणार आहे. दुसऱ्यामध्ये थोडीशी मी हळद घालून घेते. तुम्ही हिरवा रंग वगैरे वापरला तरीही चालेल. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, मळून घ्यायचे. ते मी पीठ मळून घेतलंय. हे हळद घातली आहे आणि हे बीटवालं आहे. बीटवालं हे नंतर लाटणार आहे, पहिलं मी हे सफेद हे लाटून घेते. आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे असा. सुकं पीठ लावते मी आणि लाटून घेते. तेल वगैरे लावायचं नाही, कारण तेल लावलं ना तर थोड्या दिवसांनी नंतर तो वास येतो एक तेलाचा, त्याच्यामुळे हे आपण असंच लाटून घ्यायचं आहे. मी इथे बघा ते लाटून घेतलं आहे. जास्त जाड पण नाही आहे, ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटून घेतलं आहे. आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. म्हणून पेन्सिल किंवा पेन काही घेऊ शकतो, तुम्हाला जसं जमेल तसं गोल कापायला. थोडंसं मी कापून घेते इथे. आणि असं बंद करून घ्यायचं आहे. बंद व्यवस्थित करायचं असं आहे आणि हलकं असं पेन काढून घ्यायचं आहे. ह्याचे दोन करायचे असेल छोटं आपल्याला अजून तर छोटंही करू शकतो. मध्ये कापून घ्यायचा.
हे बघा. अजून एक दाखवते मी. व्यवस्थित असं बंद करायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे आपण. आता मी असेच बनवून घेते सर्व. मी सर्व नळ्या अशा बनवून घेतल्या आहे बघा. आता हे आपल्याला वाफवायला ठेवायचे ठेवायचे आहेत. ह्याच्यामध्ये ठेवून देते. मी ते चाळणीमध्ये अशा ठेवून घेतले आहेत, लांब लांब ठेवले आहेत, थोडे एकदम चिकटून पण नाही ठेवायच्या. आता वाफवायला ठेवते. मी ते गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये चाळण ठेवून देते. पाणी ठेवलं आहे, पाणी याला उकळी आली आहे. गॅस फास्ट करते.
आणि ते
तीन ते चार मिनटं वाफवून घेते मी. आता तीन ते चार मिनटं झाली आहेत, वाफवून घेतले आहेत. या नळ्या बंद करते मी.
गॅस
थोडंसं थंड करणार आणि मग काढून घेणार.
नळ्या
वाफवून घेतले आहेत आणि पंख्याखाली वाळून घेणार आहे. नंतर एक दिवस मी कडकडीत उन्हात वाळून घेते. इथे नळ्या ह्या वाळून घेतल्या मी. अगदी लवकर वाळल्या जातात, आता गरमी आहे त्याच्यामुळे पटकन सुकतात त्या. तुम्ही जास्त प्रमाणात केलं असेल तर उन्हामध्ये घालायचं, नाही तर घरामध्ये पण अशा सुकल्या जातात. आता मी तुम्हाला तळून दाखवते. मी ते कोणत्याही कलरचा वापर न करता हे केलेले आहेत नळ्या. आता मी तळायला घेते. मी ते तेल गरम करत ठेवलंय. इथे आता हे तेल गरम झालंय, त्यामध्ये ह्या नळ्या घालून घेते मी. आणि मस्त अशा फुलल्या जात आहेत.
आपण
बाजारातून आणतो ना तशाच नळ्या या फुलल्या गेल्या आहेत बघा मस्त. कोणत्याही कलरचा वापर न करता नळ्या मी काढून घेते आणि अशा थोड्याशा तळून घेते अजून.
आता.
मी ते नळ्या तळून घेतल्या आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.